हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चमचमीत असा बांगडा फ्रायची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अर्धा किलो बांगडा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बांगडे आणि असे एकच पीस, अख्खा पीस ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन असे कट करून घेतलेत, म्हणजे मध्यभागी, म्हणजे ते फ्राय छान होतात. आणि त्यावर दोन चम्मच कोकम आगळ, एक मिरची, एक चम्मच पूर्ण भरून असं हिरवी मिरचीची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट एक चम्मच, हिरव्या मिरचीमध्ये थोडा कोथिंबीर टाकून असं याची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकले. आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, पाव चम्मच आता टाकायची आणि पाव चम्मच कोटिंग बनवायची आहे, म्हणजे कोटिंग जेव्हा रव्याला ला हे करायचे तर रव्यामध्ये टाकायचं. चवीनुसार इथे मीठ टाकते, एक चम्मच मीठ घेतलेलं आहे, जवळपास अर्धा चम्मच इथे आता मी मीठ टाकलेलं आहे मॅरिनेशनसाठी. आणि फिश मसाला आहे, तुमच्याकडे फिश मसाला नसेल तर तुम्ही कुठल्याही घरामध्ये जो अवेलेबल असेल गरम मसाला, मटन मसाला, चिकन मसाला तो टाकू शकता. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हिरवी मिरचीचं वाटणला टाकलेलं त्यामुळे ते तिखट आहे, तर काश्मीरी लाल मिरची पावडरने रंग छान येणार आणि टेस्टही चांगलीच येणार. तर असं सर्व टाकून छान फिशला असं व्यवस्थित मसाला एकत्र करून लावून घ्यायचा. आणि मी फिश मॅरिनेशनसाठी म्हणजे मॅरिनेट होण्यासाठी अर्धा एक तास तरी अशी ठेवायची साईडला, वीस एक मिनिट ठेवायची, म्हणजे ते छान मॅरिनेट होते. आता इथे एक वाटी रवा, त्यामध्ये दोन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे आणि छान कुरकुरीत अशी फिश होणार. आणि पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर ते टाकलेले आहे आणि पाव चम्मच फिश मसाला एकत्र करून घ्यायचा आहे सर्व. रवा बारीक घ्यायचा किंवा तुम तांदळाचं पीठ असेल तर तांदळाच्या पिठामध्येही छान कुरकुरीत असे हा बांगडा फिश फ्राय होतो. तर असं व्यवस्थित रव्यामध्ये ते कोट करून घ्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत होणार बांगडा. या प्रकारे या प्रकारेच सर्व फिशला रव्याचं कोटिंग जे करून घेतलं आहे ते लावलं आहे. आता हे मी कढईमध्ये फ्राय करणार आहे. नॉनस्टिकची कढई आहे, तवा असेल नॉनस्टिकचा त्यावर ते करा किंवा साध्या तव्यावर, लोखंडी तवा असेल तुमच्याकडे, ॲल्युमिनियम असेल त्यावरही करू शकता. तर मी इथे नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. इथे तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर फिश टाकलेले आहे आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा लसूण पाकळ्या अशा, फक्त ते एकदम बारीक न करता थोडासा असा थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि तो टाकले. आणि फिश फ्रायला म्हणजे त्याला अप्रतिम अशी टेस्ट येते, नक्की असं करून बघा.
आणि एकदम डीप फ्राय पण नाही करते आहे किंवा एकदमच कमी तेलात, हे व्यवस्थित आहे तेलामध्ये, म्हणजे एकदम परफेक्ट असं बांगडा कुरकुरीत फ्राय होणार. एक साईड व्यवस्थित एक मिनिट होऊ द्यायची, एक ते दोन मिनिट. त्यानंतर दुसरी साईड होऊ द्यायची. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवायची. हाय फ्लेमवर लगेच ते तळून येतील, आतमध्ये आतपर्यंत ते व्यवस्थित होतील नाही, कच्चे राहतील. आणि या प्रकारे फिश तळून झालेली आहे बांगडा. तर तुम्हाला आजचा बांगड्याची फिश फ्रायची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि कमेंटद्वारे आवर्जून कळवा. दिसायला अतिशय छान दिसते आहे, खाण्यासाठी पण खूप अशी छान झालेली आहे. तर पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.